नमस्कार, जय हरी. की मी मच्छिंदर गोरे, आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता बघणार आहे गृहस्थधर्मीचा खरा धर्म कोणता आहे, गृहस्थाश्रमाचा खरा धर्म कोणता आहे हे आपण आता बघणार आहोत. की आपल्या शास्त्रामध्ये चार आश्रम सांगितलेले, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, हे चार आश्रम सांगितलेले. आणि हे चारही आश्रम सेवा करणे, या चारही आश्रमाचा सेवा करणं हे गृहस्थ आश्रमाचा खरा धर्म आहे. म्हणजे हे जरी वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, ब्रह्मचर्य हे जरी असले, पण या चारीमध्ये गृहस्थ आश्रम काय सर्वात काय श्रेष्ठ आहे. या सगळ्यांची सेवा आपण वानप्रस्थाची सेवा, संन्यासाची सेवा, ब्रह्मचार्याची सेवा आपण या गृहस्थाश्रमामध्ये राहून करू शकतो. म्हणून गृहस्थाश्रम सर्वात श्रेष्ठ सांगितलेलं आहे. आणि म्हणजे गृहस्थाश्रमापासून ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासी काय उत्पन्न होतात. त्याचे लालन पालन, संरक्षण म्हणून चारही प्रकारच्या आश्रमाचे पालन पोषण करणे ह्या गृहस्थाश्रमाचा काय खरा धर्म आहे. अतिथीचा सत्कार करणं, गाय, म्हैस, शेळी, मेंढी इत्यादी प्राण्यांच्या सुख सुविधेसाठी लक्ष देणं, घरात आढळून येणाऱ्या उंदरासारख्या प्राण्यात देखील घरातील सदस्य मानणं, त्या सर्वांचे पालन पोषण करणं हा गृहस्थाश्रमाचा खरा धर्म आहे. तसेच ऋषीमुनीची सेवा करणं, पितरांना पिंडदान करणं, भगवंती सेवा भजन स्मरण करणं हा सुद्धा गृहस्थाश्रमाचा काय धर्म आहे. म्हणून हे की सर्व व्यवस्थित राहून की सर्व सगळ्यांची सेवा करणं, वानप्रस्थाची, संन्यासाची यांची पूर्ण निगा राखणं हे सारं गृहस्थाश्रमाचं हे खरं कर्तव्य आहे. जय हरी.